तर ही लढाई तुमची आमची आहे. आपल्या पोराबाळांनी येणाऱ्या काळात कसं जगायचं याची आहे. आपल्याला काय मिळणार, आपल्या रोजीरोटीचं काय, आपल्या शिक्षणाचं काय, आपल्या आरोग्याचं काय, आपल्या अस्तित्वाचं काय, हे सगळं ठरवणाऱ्या या निवडणुका आहेत. आणि आपण एवढे शहाणे आहोत की आपल्याला आपलं चांगलं काय आणि वाईट काय कळतंय. जे चांगलं आहे ते निवडायचं आहे. बाबासाहेबांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना हे हक्क आणि अधिकार संविधानातनं दिलेला असताना या संघवादी सरकारनं मात्र इथल्या जाती जातींचं विभाजन केलंय आणि तुमच्या आमच्यात भांडणं लावलेत. एका बाजूला मराठा आरक्षणाची लढाई आहे, त्याच वेळेस ते मराठ्यांना ओबीसी बरोबर लढवत आहेत. ओबीसी आणि धनगर समाजामध्ये भांडण लावलेलं आहे. नुकताच जो काही मुद्दा एस सी एस टी उपवर्गीकरणाचा, हे थोडंसं जड आहे, तुम्हाला समजणार नाही, पण एकदा जर अशा सभांच्या माध्यमातून तुमच्या कानावरून गेलं, निश्चितपणानं तुमची मुलं, मला एवढा विश्वास आहे, शाळा कॉलेजमध्ये चांगल्या ठिकाणी शिकत असतील आणि त्या पोराबाळांच्याकडून जेव्हा हा विषय चर्चेत येईल तेव्हा तुम्हाला त्याचा उपयोग होईल. एस सी एस टी उपवर्गीकरणाच्या माध्यमातून जाती जातीमध्ये भांडण लावायचा निवडणुकांच्या तोंडावर हा जो काही प्रयत्न केलेला आहे, अहो मुळात बाबासाहेबांनी आपल्याला एक सूत्रीत बांधलेला आहे. त्या संविधानाच्या माध्यमातून एका धाग्यात बांधलेला आहे. उपवर्गीकरण करून हे भांडण कशासाठी, तर ही त्यांना यांची राजकीय पोळी भाजून घ्यायचे हे समजून घेतलं पाहिजे. निवडणुकांच्यावर भाष्य होताना विकास कामावर भाष्य नाही तर व्हिडिओ, भांडण, तंटे, दादागिरी, दमदाटी, ह्यानं काय केलं त्यानं काय केलं ह्याच्यावर बोललं जातं. आपण आपल्या विकासांच्या मुद्द्यावर लोकशाही म्हणून आपल्या उमेदवाराला प्रश्न विचारण्यासारखा उमेदवार निवडला पाहिजे, ना की फक्त जॅकेट घालून बॉडीगार्डच्या ताफ्यातनं फिरणारा उमेदवार आपल्याला न्याय देऊ शकतो. हे अशक्य आहे. त्या उमेदवारापर्यंत येणाऱ्या काळात पोहोचणं सुद्धा, अहो फार अनुभव घेतलाय, वीस वर्ष झाले या राजकारणात आहे, साहेब बाहेर गेले, मी कधीही फोन केलेला नाही, पण ज्या ज्या वेळेस समाजाकडून उत्तर येतं तर त्या उमेदवारांना मूलभूत प्रश्नांच्या साठी सुद्धा समाजानं शोधण्याचा प्रयत्न केला, साहेब बाहेर गेलेत. एकच उत्तर ठरलेलं पेटंट वाक्य आहे. अहो आम्ही लोकशाही मार्गाने आमच्या बंधू भगिनींच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करत होतो, त्यावेळेस समोर आमच्यावर प्रतिहल्ला झाला. आज हा जो काही समोरच्या पार्टीचा उमेदवार आहे त्याच्यामुळे आमच्या मागासवर्गीय समाजातले सतराशे पन्नास जण दरोडेखोर म्हणून सिद्ध झालेले आहेत. दरोड्याचे गंभीर गुन्हे त्यांच्यावर आहे आणि त्याचा शिक्षा मात्र आम्ही द्यायला विसरलेलो नाही, कारण या आंबेडकरी जनतेत एवढी ताकद आहे, पाच वर्ष टाचा घासायला लावले ते एका मुद्द्यावर. आणि आमचं वैशिष्ट्य आहे, बारा वर्षाचा वनवास भोगल्याशिवाय आम्ही जवळ करत नाही. ती पाच गेल्यात आणि पुढची पाच विचारच करायचा नाही यायचा, एवढी ताकद या आंबेडकरी जनतेत आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.